नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय एव्ही नाईन एक्सप्रेस. मित्रांनो, मुंबईमध्ये एकोणावीसशे सहासष्ट या सालामध्ये बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना केली. खरं तर शिवसेना ही मराठी माणसांसाठी आणि हिंदू एक विचारधारा आणि ज्वलंत हिंदुत्व, कट्टर हिंदुत्व, भारत माता, नेशन फर्स्ट किंवा देशाप्रती अतिशय विस्तारित असं प्रेम बाळासाहेब ठाकरेंकडं आणि देव, देश, धर्म यासाठीच आपला जन्म जवळजवळ बाळासाहेब ठाकरेंनी वाहून घेतलेला आणि एक मराठी माणसासाठी, न्याय हक्कासाठी आणि त्यांच्यासाठी वाटेल ते या सगळ्या गोष्टीसाठी बाळासाहेब ठाकरेंनी जी काही संघटना उभी केली, शिवसेना. खरं तर बाळासाहेब ठाकरे यांनी सत्तेचा कधीही मोह केला नाही, सत्ता त्यांच्या जवळ अशी कधी फिराकली सुद्धा नाही किंवा त्यांना असं कधी असं वाटलं नाही जीवनामध्ये की आपण नगरसेवक व्हावं, आपण महापौर व्हावं, आपण आमदार व्हावं किंवा आपण खासदार, मंत्री, मुख्यमंत्री कुणी व्हावं असं कधीच वाटलं नाही. आणि सत्तेच्या लोभापायी वेगवेगळ्या प्रकारचं जे काही उद्धव ठाकरे आणि उद्धव ठाकरेचे सुपुत्र युवराज आदित्य ठाकरे हे रोज सत्तेसाठी वेगवेगळं सारीपाट खेळतात. अशा प्रकारचं राजकारण स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी कधीच केलं नाही. आता दोन हजार एकोणावीसमध्ये जे फडणवीसच्या पाठीमध्ये खंजीर खुपसून महाविकास आघाडीचं सरकार उद्धव ठाकरेंनी केवळ खुर्चीसाठी बनवलं, आता तो विषय सुद्धा आपला शंभर वेळा सांगून झालाय. पण यांचं सरकार एकनाथ शिंदेंनी ज्या वेळेस चाळीस लोक बाहेर नेऊन जे पाडलं, आता त्या गोष्टीवर सुद्धा आता जवळजवळ सव्वा दोन वर्ष झालीत. पण जी गोष्ट उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्या डोक्यात आहे, आपलं सरकार गेलं, आपलं मुख्यमंत्री पद गेलं, आपला पैसा गेला, आपले खोके गेले, आपले गोडाऊन गेलं, आपलं कंटेनर गेलं, अशी एक भावना एक उद्धव ठाकरेंच्या आणि आदित्य ठाकरेंच्या मनामध्ये तयार झालेली आहे. सत्ता पाहिजे, बाकी दुसरं राज्य गेलं खड्ड्यामध्ये, राज्यातली जनता गेली खड्ड्यामध्ये, यांना त्याच्याशी काही मतलब नाहीये. आमची सत्ता एकनाथ शिंदेंनी घालवली, आम्ही राजे जन्माला आलेलो आहे, आमच्यासाठीच फक्त या महाराष्ट्र आहे, आम्ही या महाराष्ट्राला किती लुटायचं हे आम्ही ठरवणार, तुम्ही आम्हाला कोण अडवणारे, अशी परिस्थिती उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांना असं आजही वाटते. आजही उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे ज्या झोकात राहतात, उद्धव ठाकरेंना आपण मुख्यमंत्री नाही हे सुद्धा कदाचित आठवत नसेल, ते आजही मुख्यमंत्री असल्यासारखं वागतात. आणि आदित्य ठाकरे आजही कॅबिनेट मंत्री मंत्री आहे किंवा आपला बाप मुख्यमंत्री होता अशाच पद्धतीने वागताना आपण बघतोय. आणि आजही उद्धव ठाकरे काय बोलतात ते, आपला आपली सत्ता येईल. आदित्य ठाकरे म्हणतात आपली सत्ता येणारच आहे, हे सरकार जाणार आहे, हे मिंदे सरकार जाणार आहे, गद्दार जाणार आहे, खोके जाणार आहे. रोज उठून शिव्या देतात ते. शिव्यांचा तर अक्षरशः उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांनी कोर्स केलाय की काय, अशी परिस्थिती आहे. फडणवीसला शिव्या, एकनाथ शिंदेंना शिव्या, बाकी दुसरा काहीच नाही. विकासाचा कुठला कार्यक्रम नाही. फडणवीसांना रोज काहीतरी कलंक बोलायचं, फडतूस बोलायचं, जे मनात येईल ते बोलायचं. आणि मग जर फडणवीसांनी जर तुम्हाला भरमिष्ट म्हटलं असेल, खरं तर फडणवीसांनी कधी वाईट भाषा वापरली नाही. एकनाथ शिंदेच्या बाबतीत अनेक वेळा गरळ ओकली असेल उद्धव ठाकरेंनी, अनेक वेळा आदित्य ठाकरे नीच निर्लज्ज सारखे शब्द एकनाथ शिंदेसाठी वापरतात. पण एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांनी अतिशय खालच्या भाषेत अशा पद्धतीनं जी उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे भाषा वापरतात, ही भाषा एकनाथ शिंदे आणि फडणवीसांनी कधीच वापरली नाही. ते त्यांची शिस्त ते सोडत नाही.
एकनाथ शिंदे नेहमी सांगतात की माझ्यावर त्यांना बोलू द्या, माझ्यावर त्यांनी आरोप करा, मी माझ्या कामातून त्यांना उत्तर देईल. मला असं घाणेरडं बोलता येत नाही किंवा मला बोलायचं नाही. मी लोकांचे कामं करील, सेवा करील, जी उद्धव ठाकरेंनी अडीच वर्षात करायला पाहिजे होती. महाराष्ट्रामध्ये जे सरकार यायला पाहिजे होतं ते सरकार उद्धव ठाकरेंनी येऊ दिलं नाही आणि ज्यांना विरोधात बसवलं त्यांच्याबरोबर मांडीला मांडी लावून जे काही काँग्रेस राष्ट्रवादींचं लोकांनी ठोकरलेल्या लोकांना बरोबर घेऊन सरकार बनवलं, त्या गोष्टीची चीड एकनाथ शिंदेंना होती, म्हणून एकनाथ शिंदे बाहेर पडले. आणि शिव्या तर कोणाला देता येतील? ज्या जो माणूस, जो राजकारणी वारंवार शिव्या देत असतो, शाप देत असतो, खरं तर तो भरमिष्टच होत असतो, कारण त्याच्या डोक्याचा भुगा झालेला असतो, त्याच्या डोक्यात विचार नसतात, आचार नसतात, ते गहाण ठेवलेले असतात किंवा काही ना काही त्याच्या लाईफमध्ये फार मोठं नुकसान झालेलं असतं. म्हणून तो ज्या लोकांनी त्यांच्या पक्षाचं वाटोळं केलं, अर्थात चाळीस लोक बाहेर काढून सरकार पाडलं, तर आता एकनाथ शिंदेंवर त्यांचा राग असणारच आहे. आणि बरोबर जी काही मदत पाहिजे ती फडणवीसांनी केली तर फडणवीसांवर पण तेवढाच राग आहे. मग आता एकनाथ शिंदेंना आणि देवेंद्र फडणवीसांना सोडून उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे शिव्या कोणाला देणार? या सगळ्या गोष्टी आहे. पण उद्धव ठाकरेंचा जो काही आज जो काही विषय लोकसभेचे इलेक्शन आहे, देशाचं जनरल इलेक्शन आहे आणि जी भाषा आहे मग नरेंद्र मोदींसाठी असेल, अमित शहासाठी असेल किंवा राज्यातील इतर नेत्यांसाठी असेल, हा दर्जा अगदी खालवलेला आहे. आणि या लोकांनी सत्तेसाठी जे बाळासाहेबांचे तत्व, बाळासाहेबांचे विचार हे जे पायदळी तुडवले, हे पण जनता बघते. आज उद्धव ठाकरे किंवा आदित्य ठाकरे काय बोलतात ते की एकनाथ शिंदेकडे गोडाऊन भर पैसे होते आणि ईडी सीबीआयची रेड त्यांच्यावर पडणार होती, एकनाथ शिंदे रडत आमच्याकडे आले किंवा ईडी सीबीआयच्या धाकामुळे एकनाथ शिंदेंनी असे प्रयोग केले, भारतीय जनता पार्टी बरोबर गेले. खरं तर उद्धव ठाकरेंना आणि आदित्य ठाकरेंना हे प्रश्न विचारायला पाहिजे तुमच्या सरकारमध्ये जर फडणवीसच्या सरकारमध्ये पाच वर्ष आणि अडीच वर्ष मुख्यमंत्री जे उद्धव ठाकरे घरातून मंत्रालय चालवत होते, म्हणजे साडेसात वर्ष एकनाथ शिंदे या राज्याचे एक मंत्री होते कॅबिनेट दर्जाचे. जर त्यांनी गोडाऊनभर पैसे कमवले असतील तर ती तुमची हार आहे. आणि तुम्ही किती कमवले? एकनाथ शिंदेंनी पैसे कुठून आणले? खरं तर तुमचा हिशोब लोकांनी मागितला पाहिजे. जर एकनाथ शिंदेकडे गोडाऊनभर पैसे असतील तर तुमच्याकडे किती असतील? या सगळ्या गोष्टी आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे भ्रष्टाचाराची कबुली देतात आहे. आणि एकनाथ शिंदे तुमच्याकडे रडत आले आणि तुम्ही त्यांना वाचवलं. या सगळ्या गोष्टी फक्त बकवास बोलायच्या. न एकनाथ शिंदे तुमच्याकडे रडत आले, न ते रडत कधी येणार आहे. आणि ते इतके दूधखुळे नाही की तुम्ही तुमचंच सोडून लोकांना वाचवणार. अशी परिस्थिती एकनाथ शिंदेंवर येणार नाही, कोणावरच येणार नाही. पण अनेक लोकांनी वारंवार सांगितले की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त पैसे असतील तर ते उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंकडे. खोके खोके करण्यापेक्षा यांच्याकडं अक्षरशः कंटेनरनी पैसे. आणि जेव्हा सरकार जातं, सत्ता जाते, त्यावेळेस हे पैसे येण्याचं स्रोत पण आपलं बंद होत असतं. आणि मग पैसा येणं बंद झाले की लोक भरमिष्ट होतात. कधी कधी वेडाचे झटके सुद्धा लोकांना येत असतात किंवा कधी कधी वेड लागलं सारखं लोकांना शिव्या देत, जे काही आज उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे रोज जे शिव्यांच्या लाखोल्या त्यांच्या जे चालू आहेत, हे त्याच प्रकारचं लक्षण आपल्याला दिसतंय. कारण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जर यांच्याकडं कंटेनरनी पैसे जर होते किंवा येत होते तर अशा पद्धतीचे वेडाचे झटके वागणं यांचं भ्रमिष्ट, जे देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की या माणूस आता भ्रमिष्ट झालाय, हा कधीही काही बोलतो, कोणालाही शिव्या देतो आणि जी भाषा, जी गल्ली बोळातली भाषा जी संविधानिक नाही. अडीच वर्ष मुख्यमंत्री पदावर राहिलेला माणूस अक्षरशः लोकांची आई बहीण काढतो. महाराष्ट्रातल्या जनतेने या सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहे आणि शिवसेना जी संपवली असेल, शिवसेनेची जी वाट लावली असेल, मराठी माणसाच्या इतक्या चांगल्या मोठ्या संघटनेची वाट लावली असेल, ती उद्धव ठाकरेंनी लावली आणि शरद पवारांच्या वळचणी येऊन आणि जो संजय राऊत स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हयात असताना कधी पिक्चरमध्ये आले नाही, बाळासाहेब ठाकरेंच्या निधनानंतर ज्या प्रकारे शरद पवार आणि संजय राऊत यांनी प्लॅन करून जी शिवसेना ही मराठी माणसांची संघटना जी सत्तेसाठी कधीच मोठ्या प्रमाणामध्ये पुढे आली नाही, सत्तेचं राजकारण न न करता समाजाचं राजकारण केलं, मराठी माणसाचं राजकारण केलं, ती संघटना संपवण्याचं काम पाप हे उद्धव ठाकरेंनी आणि आदित्य ठाकरेंनी केलेले. पण काही का होईना ती सांभाळण्याचं, बाळासाहेबांचे विचार पुढे नेण्याचं काम आज एकनाथ शिंदे करतात आहे. ही सुद्धा एक जमेची बाजू आहे. त्यामुळं या लोकांनी ह्या सगळ्या गोष्टी लोकशाहीमध्ये लोकांना पण समजतात, आपण पण लोकांना वारंवार ह्याच गोष्टी सांगणार. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.